सनरिचवाल्याची फुगवण्यासाठी औषधी आहे, ही नंबर एक औषधी आहे. ही जर आपण सोडून जर पाहिली समजा तर भरपूर याचा रिझल्ट आहे चांगला. माझं नाव भगवान दौलतराव पवार, राहणार देवळगाव कमान, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस बेचाळीस पंचावन्न बेचाळीस. मला सनरिचची माहिती मगर साहेब आणि चव्हाण साहेबांनी दिली. असे सहज एका दुकानामध्ये बसल्यानंतर गुरुकृपामध्ये त्यांनी अशी माहिती दिली की बुवा तुम्ही हे प्रोडक्ट कॉन्फिडेंटली सोडूनच पहा. त्याच्यानंतर मी ते पहिलं अगोदर फुलविक आणि रिची पेक्ट आणलं आणि ते सोडलं. त्याच्यानंतर एका महिन्यानं जवळपास पहिला जो खडा होता, पहिला आठशे ग्रॅमचा खडा होता, त्याच्यानंतर जवळपास तो चौदाशे ग्रॅमचा झाला पहिलं. आणि त्याच्यानंतर आम्ही एका महिन्याने हे सोडलं रिच इफेक्ट आणि बिग बॉस दोन दोन लिटर. तर त्याच्यामध्ये एवढा मोठा फरक पडला की जवळपास आठशे ग्रॅममध्ये आणि चौदाशे ग्रॅममध्ये सहाशे ग्रॅमचा फरक पडला. तर एवढं या फुगवणीचं औषधामध्ये एवढं भारी आहे. आणि त्याच्यानंतर भरपूर असं क्वालिटी बी होती त्याला आणि चांगलं बी होतं, भरपूर कामं केलं त्याने असेच. आणि माझं हे तिसरं वर्ष आले हो याचं अद्रकीचं. पहिलं मी वीस गुंठे घेतलं, त्याच्यानंतर तीस गुंठे घेतलं आणि ह्या वर्षी एका एकराचा प्लॉट आहे. तिसरंच वर्ष आहे माझं. तिसऱ्या वर्षामध्ये इथलं मी असं हे केलं, याला डेव्हलप केलं. एवढी माहिती नसताना फक्त मला मगर साहेबांनी आणि चव्हाण साहेबांनी दुकानामध्ये बसल्यानंतर त्यांनी अशी माहिती दिली की बा तुम्ही हे सोडून पहा, अद्रकीचा हा जो खडा आहे तर हा पोसा करता आणि लय भारी आहे आणि बेण्याला बी तुम्ही ठेवू शकता याला. बेण्याला बी याला काहीच अडचण नाही, कुठं ला लागण नाही, काय नाही, काहीच नाही लगे एक पॉईंटसुद्धा कुठं लागेल दिसत नाही याचा. तुम्ही याला स्वतः पाहू बी शकता, येऊ बी शकता. सनरिचच्या औषधीबद्दल बोलायचं जर झालं तर मी पहिल्यापासून याला सनरिचची औषध वापरतो, बायोकीट, डी एफ आणि फुगवणीसाठी हे नंबर एक औषध आहे. बायोकीटपासून जर वापरलं आपण समजा याला तर तुम्हाला कुठंही लागांचा प्रादुर्भाव होत नाही त्यांना. आणि माझंही असं म्हणणं आहे की ब सनरिचच्या औषधांना कुठंही लागांचं आणि याचं त्याचं सडचं प्रमाण का काही अजिबात येत नाही यांना. आणि तुमचा स्टंप बी चांगला राहतो पहिल्यापासून वापरल्यानंतर आणि त्याचा ग्रोथ पण चांगला राहतो, हिरवी राहती. तुम्हाला जसं पाहिजे तसं सनरिचच्या औषधामुळं सगळं करता येतं याला. मी तर वापरलेलं आहे बाबा, मी वापरल्यामुळं माझा अनुभव आहे, माझं तिसरंच वर्ष आहे. आणि मी जसं माझ्या आसपास शेतकऱ्यापैकी माझा हा प्लॉट नंबर एक आहे. तर माझा प्लॉट प्लॉट हा काढणीसाठी आलेला आहे आता.
आणि ते बिग बॉस दोन लिटर आणि रिच इफेक्ट दोन लिटर आणि फुलविक दोन लिटर हे फुगवणीसाठी नंबर एक काम करणारं औषध आहे. तर तुम्ही बघू शकता की हा प्लॉट पूर्ण काढण्याजोगता आलेला आहे आता. हा बी इकडं पहा, इकडं पहा, कुठंही लागलेला कुठं सडबीड वगैरे काही नाही आहे. तुम्ही येऊन पाहू बी शकता. आणि मी असं सांगतो आले उत्पादक अद्रकीवाल्याला की बा तुम्ही जी सनरिचवाल्याची फुगवण्यासाठी औषधी आहे ही नंबर एक औषधी आहे. ही जर आपण सोडून जर पाहिली समजा तर भरपूर याचा रिझल्ट आहे चांगला. फुगवणीसाठी तरी आज म्हणजे एकदम भारी आहे.